हॅलो फ्रेंड्स, तर आपण कोल्हापूरला आलो आहोत आणि आज आपला तिसरा दिवस आहे. अं, आज शेवटचा दिवस आहे आपला इथे. आता आपण इथे चिन्मय गणपती म्हणून आलो आहे दर्शन घ्यायला. अं, पंच्याऐंशी फुटी गणपतीची मूर्ती आहे गणपती बाप्पांची, तर ते आपण अं, बघायला आलो आहे. उद्या आपला शेवटचा दिवस असेल, उद्याची ट्रेन आहे आपली, इकडून निघणार आहोत आपण. तर हे बघा, इकडून आता दिसत आहेत आपल्याला गणपती. पोचलोय आपण, मस्त एकदम सुंदर वाटतंय. इकडे दर्शन चालू आहे.
मस्त वाटतंय बघ. किती मोठी मूर्ती बनवायला किती वेळ लागला? किती फूट असेल?
पंच्याऐंशी फुटी बोलून. पण नवीन वर्षासाठी तेच ठेवलेलं होतं ना, नवीन वर्षाचे काय काय देवाचे स्थान आहेत ते विजिट करायचं.
देवांचं दर्शन. नवीन वर्ष पण आपलं आपल्या सबस्क्राईबचं जे आपले लोक आहेत, आपले नातेवाईक आहेत, आपल्या जवळचे माणसं, फ्रेंड्स वगैरे सगळ्यांचं छान जावं.
बरोबर,
सगळ्यांचे जे जे काही इच्छा असेल त्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावं.
नवीन वर्ष सफल हो, चांगला जाओ.
हा, जे त्यांना मेहनत करताय त्या गोष्टी त्यांना फळ भेटावं. हेल्थ पण चांगले.
हे बघ, इथून तर अजून चांगलं वाटतंय.
आपला बॅग आहे ना सूर्यमुखी, तो पुढे छान होतो.
हो,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया
चिकू दादा, चिकू दादा जोरात बोल.
मोरया, गणपती बाप्पा.
हे बेटा, हे काढून घे तुझे.
शूज काढ चिकू.
तर आपले दर्शन झाले आहे व्यवस्थित. इथे काही एवढी लाईन वगैरे नव्हती, लगेच दर्शन झाले. आता इकडे जवळच एक शिव मंदिर पण आहे, तिथे पण एकदा दर्शन करून घेऊ. इकडे हा त्याची इच्छा सांगतोय देवाला की माझ्या मामाची मामासाठी बायको शोधतोय, माम स्वतःसाठी मामी शोधतोय.
मामाला लवकर चांगली बायको भेटू द्या मुली. बघ ऐकू दे. मला सांग बघ
तू काय सांगते प्रतीक्षा आता?
तू दुसऱ्या गाणं.
हा म्हणजे दुसऱ्याला ऐकून नाही झालं पाहिजे का हात ठेवायला? दक्षिणेश्वर कैलासनाथ. चला शांती खूप. अय चल. चला मित्रांनो, तर आता आपण आलो आहोत दुसऱ्या स्थळी आपल्या आजच्या सिद्धिविनायक मंदिर, अं, कोल्हापूर जयसिंगपूर. जाऊन दर्शन घेऊया. हे प्रतीक्षा, जे अष्टविनायकांची प्रतिकृती वाटतं. हे गणपती बाप्पांची मूर्ती.
पृथ्वीवरती आहे मूर्ती गणपती बाप्पांची. तर इकडून आपल्याला प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारताना इकडे अष्टविनायकचे त्यांनी अष्टविनायक मूर्त्या स्थापित केल्या आहेत. आता ही पहिली मूर्ती मयुरेश्वर मोरगाव गणपती बाप्पा. सेकंड मूर्ती आहे श्री सिद्धिविनायक सिद्धटेक. बल्लाळेश्वर पाली. त्यानंतर मग वरद विनायक महाड महड. चिंतामणी थेऊर. चला चला लवकर लवकर.
हो, चिंतामणी.
थेऊर गावचे चिंतामणी. त्यानंतर मग लेण्याद्रीचे श्री गिरिजात्मज.
महागणपती रांजणगाव.
नंतर मग रांजणगावचे महागणपती.
रांजणगाव.
आणि नंतर आहे ओझरचे श्री विघ्नेश्वर गणपती. तसे अष्टविनायक गणपतींची मूर्ती स्थापित केल्या आहे तिकडं.
वहिनी बसून घेता.
काय करतो चिकू?
प्रसाद प्रसाद खातो.
मला दे चिकू प्रसाद, मला दे.
तू खाल्ला बाबू? काय कचम कचम वाजवतोय
कोणाला शिल्लक राहू देतो.
तू? किती कचम कचम खातोय? काय खातोय तू दादा?
तू घेतो? तू घेतो?
मग
एक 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 मला.
प्रत्येक गणपती रोज लागतो.
<laughs> हा.
ठीक आहे.
चिकू दादाला चालू आणि ये पप्पा ते
ते पुढे गेले, जास्त पुढे झाले.
ये काय इथं जे मी लावलं तसं.
ठीक आहे सोनू, अरे ते तू एकाच लावून काय नाही.
हा एक तर दोन एक रुपये देऊन.
हॅलो मित्रांनो, तर आता आपण आलो आहोत नरसोबाची वाडी. इथे दत्त मंदिराचं दत्त मंदिर आहे. हा गेट आहे. चाललोय आता दर्शनाला. तर इथे एंट्री मारल्यावरती मस्त एकदम कंदी पेढ्यांचा सुगंध सुटला आहे.
करत नाही लावतो रात्री एक दोन वाजणार झोपायला. प्रसादाचे दुकान आहे.
हा चिकू
पेढे बनवतायत मला फ्रेश.
कंदी पेढे इकडे प्रसाद, महाप्रसाद कंदी पेढ्यांचा.
पुढे गेल्या खूप
गर्दी बघा किती झालेली आहे, खूप गर्दी आहे.
तुम्ही किती ना
आज एक जानेवारी, भरपूर लोक मंदिरात दर्शनाला आलेत आणि प्लस आज गुरुवार पण आहे, दत्त मंदिरात गर्दी पडली आहे. हा गेट आहे मेन. चिकूला मस्त एकदम सवारी भेटलेली आहे.
अरे अरे डायरेक्ट मंदिरात.
इथे गाडी वगैरे आलेली आहे आणि काहीतरी रिनोव्हेशनचं काम चालू आहे वाटतं या स्थळावरती. अजून काहीतरी डेव्हलपमेंट करत असतील. मंदिर परिसरात भरपूर गर्दी झालेली आहे, एवढी लाईन लागलेली आहे पूर्ण.
तिकडे बसा, तिकडे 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 बसा जावा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
फ्रेंड्स, तर पंधरा वीस मिनिटापासून आपण लाईनीत उभे आहेत आणि त्याच्यानंतर आता फायनली आपण मंदिराच्या जवळ पोहोचलोय. थोडंसं राहिलंय. म्हणजे यांनी काय सिस्टम ठेवली माहिती का, ज्याला जसं डिस्टन्स वरून घ्यायचं ना तसं तो ते घेईल. म्हणजे मुखदर्शन, ही पण मुखदर्शनाची ही एक लाईन आहे, ही एक लाईन आहे, चार ते पाच पद्धतीने ठेवलेले आहेत. तर मी इथं मोबाईल कॅमेरा बंद करते. पुढे बोर्ड लावलेला आहे, अलाउड नाहीये मोबाईल फोटो काढणे वगैरे. बघूया तरी पण जेवढं होईल तेवढं. फ्रेंड्स, तर आता चालू आमचं दर्शन झालंय. दर्शन चांगलं झालंय कारण की चार पाच लाईन आहेत ना, म्हणून पटापट दर्शन होते. तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवते मस्त. तर अं, गर्दी खूप आहे आज. हे बघा, हे मंदिर आहे मेन आणि हा इथला व्ह्यू आहे. नदीच्या काठी मंदिर आहे पूर्ण हे. इथून इथूनच अं, दत्ताचं उगम झालेलं आहे असं म्हणतात बरेच जण. पूर्ण हिस्ट्री मला पण नाही माहिती.
पुढे पुढे.
हळू उतरा मम्मी. पायऱ्या ओल्या आहेत आणि ज्या पायऱ्या ओल्या आहेत त्याच्यावर छावाळे. पाय व्यवस्थित ठेव. हा, आली ना. हे बघा फ्रेंड्स, बरेच लोक आले तिकडे. लांब पर्यंत आहे बघा. बरेच लोक इथं फोटोशूट पण करताय बरं का. हे बघा, बरेच लोक फोटोशूट पण करताय इकडे बसून. ऊन पण छान लागतंय. चिकू.
तिथं बसून जरी चालतं.
ऐ.